जिल्ह्यातील महोत्सव अर्थात प्रदर्शनासाठी प्रसिद्ध असलेल्या व महिलांचं आणि उद्योग विश्वातलं अनोखं असं नातं जपलेल्या ज्योतिर्मय महोत्सव दोन हजार चोवीस चे शानदार उद्घाटन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराजन यांच्या हस्ते झाले या उद्घाटन प्रसंगी महोत्सवाचे तोंड भरून त्यांनी कौतुक केले या नागराजन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा यांच्या हस्ते या ठिकाणी पूजन होत आहे आणि या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे वेळात वेळ थोय काढून या ठिकाणी सर्व मान्यवर आणि कार्यक्रमाचे प्रमुख घाटक मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा मान्य यासव नागराजन या ठिकाणी उपस्थित राहिल्या त्याबद्दल ज्योतिर्मय महोत्सव ज्योतिर्मय फाउंडेशन यांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत आज मला इथे येऊन खूप चांगला वाटत आहे बघा आपला सातारा जिल्ह्यात मोर देन वीस हजार महिला बचत गट आहेत आणि त्याचा आज इथे चांगला असा उत्सव इथे साजरा होत आहे या सातारासाठी एक तो गौरवाचा पण विषय आहेत आणि मला खूप आनंदाचा पण विषय आहे मी तुमच्या माध्यमातून प्रत्येक सातारकरांना ही विनंती करते की तुम्ही यावा खूप भव्य इथे दिवस साजरा केलेला आहे पूर्ण मेलावा साजरा केलेला आहे तुम्ही यावा आणि दोनशे मोर देन दोनशे स्टॉल आहेत त्याच्या येऊन तुम्ही मनोबल आणि आपला जिथे सातारच्या बहिणी आहे त्याच्या सगळ्यांना तुम्ही सहकार्य करावं ठीक आहे खूप धन्यवाद